नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा अनुदान संदर्भातील आहे, कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा ऑप्शन नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी कांदा निर्यात बंदी आणि कांदा अनुदानासंदर्भातील आहे. शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत नक्कीच ही बातमी बघावी, नंतर तुमचं मत प्रतिक्रिया त्या संदर्भात त्या संबंधीचं काय असणार आहे खाली कमेंटच्या माध्यमातून नक्कीच मांडायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी स्क्रीनवर जसं की तुम्ही बघू शकता. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्क्रीन शकता, कांद्याची घसरण सुरूच, शेतकऱ्यांचा संताप, कांद्याचे लिलाव बंद पाडले, कांदा अनुदान व कांदा निर्यात बंदी संदर्भात महत्त्वाचा मोठा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतला जरी असला तरी शेतकऱ्यांचा विरोध आहे. शेतकरी वारंवार रस्त्यावर उतरत आहे. तर त्या बातमी संदर्भातील महत्त्वाची आपण अपडेट बघत आहात. केंद्र सरकारच्या निर्यात बंदीच्या सगळ्यात मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. यामुळे शेतकरी संतापला असून याचा भडका आज सोमवारी म्हणजेच 29 तारखेला सोमवारी lasalgaon बाजार समितीत बघायला मिळाला आहे. कांदाचे भाव मिळत नसल्याने संतापले येथे कांद्याला भाव मिळत नसल्याने संतापलेले शेतकऱ्यांनी थेट कांदा लिलावच बंद पाडला आहे. देशांतर्गत कांद्याचा पुरवठा आणि कांद्याचे दर नियंत्रित ठेवण्यासाठी कठोर पावले उचलली गेली. या अंतर्गत केंद्र सरकारच्या वाणिज्य विभागाने 7 डिसेंबरला निर्यात बंदीचा निर्णय घेतला. हा निर्णय आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी नुकसानदायक ठरत आहे. कांद्याची पंढरी, नाशिकच्या lasalgaon बाजार समितीची ओळख ही कांद्याची पंढरी म्हणून आहे. येथे मोठ्या प्रमाणात कांदा लिलाव होत असतो. मात्र गेल्या काही दिवसापासून येथे कांद्याच्या दरात घसरण समोर येत आहे. यामुळे आज शेतकऱ्यांचा संतापाचा बांध फुटला आहे. कांदा निर्यात बंदी उठवावी, तसेच <coughs> या ठिकाणी बघितलं त्यांनी सरकारकडे कांदा निर्यात बंदी उठवावी याची मागणी करत कांदा लिलाव बंद पाडला. तसेच केंद्र सरकारच्या निर्यात बंदी विरोधात निषेध व्यक्त केला. तसेच निर्यात बंदीचा निर्णय मागे न घेतल्यास राज्यभर आंदोलनाचा इशारा दिला आहे. कांद्याला फक्त 1000 रुपये दर मिळत आहे. केंद्र सरकारच्या निर्यात बंदी धोरणामुळे 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटल जाणारा कांदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणत आहे आणि ते आता याचा कांद्याला फक्त 500 ते 800 रुपयाचा दर मिळत आहे. आजही लिलावात कांद्याला फक्त 1000 रुपयाचा दर मिळाला. यामुळे शेतकरी चांगले संतापले आहे आणि कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्याने 29 तारखेला सोमवारी lasalgaon बाजार समितीमध्ये कांदा लिलाव बंद पाडले होते. कांदा निर्यात बंदी आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदान लवकरात लवकर मिळावं आणि निर्यात बंदी उठवावी यासाठी संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलन केले आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, नक्की तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता.